Good morning friends. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC अंतर्गत गट क पदासाठी जी संयुक्त परीक्षा पूर्वपरीक्षा होणार आहे मित्रांनो, तर त्याचा हॉल तिकीट आलेला आहे आणि जी एक्झाम होणार आहे 1 जून 2025ला, म्हणजेच संडेच्या दिवशी एक्झाम होणार आहे. तर त्याचा हॉल तिकीट आलेलं आहे, आपण हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर आपण थोडं सविस्तर बघूया की कोणते एक्झाम असतात, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेसाठी किती क्वेश्चन असतात, किती मार्क असतात, तर किती सॅलरी असते आणि किती रिक्वायरमेंट आहे, याबद्दल आपण थोडंसं बघूया. बघा मित्रांनो, जे रिक्वायरमेंट बघा, हे जे ॲड आली होती 2024मध्ये ॲड आलेले आणि जे टोटल रिक्वायरमेंट आहे बघा 1333 जागा आहे. तर उद्योग निरीक्षकसाठी बघा 39, कर सहाय्यकसाठी 482, तांत्रिक सहाय्यकसाठी 9, लिपिकसाठी 17 आणि लिपिक टंक लेखकसाठी 786 जागा, म्हणजे टोटल 1333 जागा आहे आणि भरपूर जागा आहे मित्रांनो. बघू शकता, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा असे दोन एक्झाम घेतले जातात MPSC अंतर्गत. तर पूर्वपरीक्षेमध्ये बघा 100 क्वेश्चन असतात आणि 100 मार्कासाठी असतात आणि याच्यामध्ये निगेटिव्ह पण असतं, जेणेकरून की तुम्हाला 4 मार्क जर तुमचे चुकले तर तुमचा एक मार्क मायनस होईल. आणि संयुक्त पूर्वपरीक्षा त्याच्यामध्ये पण निगेटिव्ह मार्किंग असतात. तर अशा प्रकारे हे बघा, तुम्हाला कर सहाय्यक जर झाले तुम्ही तर तुमची प्रमोशन होण्याचे चान्सेस असतात बघा मित्रांनो. तर चांगल्या पोस्ट आहेत आणि चांगल्या रिक्वायरमेंट आहेत, कारण की परत परत संधी भेटत नाही. तर भरपूर रिक्वायरमेंट आहेत. पेपर सॉल्व करताना गडबड गडबड करू नका. जेवढे क्वेश्चन येतात कमीत कमी तुमचे 100पैकी 60 क्वेश्चन परफेक्ट आले पाहिजे. तर मग 60 क्वेश्चन तुमचे परफेक्ट आले तर तुमचं क्वालिफाय होण्याचे चान्सेस जास्त असतात. जेणेकरून जो कट ऑफ लागतो बघा MPSCचा गट ब गट क पदासाठी, तो कमीत कमी 50, 40, 60च्या आसपासच कट ऑफ लागतो. त्यापेक्षा कमी कट ऑफ लागतच नाही. पण कमीत कमी तुम्ही 40, 50, 60च्या आसपास तुम्हाला पाहिजेच, त्याशिवाय तुम्हाला कट ऑफ लागणारच नाही. तर आता मागच्या वेळेस बघा तुम्ही गट ब पदासाठी बघा MPSC अंतर्गत जे एक्झाम घेतली होती तर त्याचा जो कट ऑफ लागला होता बघा, तर त्याचा 62 कट ऑफ लागलेला होता. तर तसं काही नाही, ते पेपरवरती डिपेंड आहे, ती पेपर कसा असेल तर त्यानुसार कट ऑफ कमी जास्त पण होऊ शकतो. पण जो MPSCचा हा कट ऑफ लागतो बघा, तर 50 ते 60च्या दरम्यान फिक्स लागतो बघा. तर तुम्हाला तेवढे मार्क पडले पाहिजे. तर मन लावून पेपर सॉल्व्ह करा आणि सगळ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.